नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत लाडकी बहीण योजना संदर्भातील एक मोठं अपडेट. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता अखेर कधी जमा होणार आणि ई केवायसी बद्दल सरकारचं नवीन स्पष्टीकरण काय आहे, चला जाणून घेऊया सविस्तर. हप्ता जमा होण्याची तारीख. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूप लोकप्रिय झाली आहे, पण मागील काही दिवसांपासून अनेक लाभार्थी चिंतेत आहेत. दिवाळीच्या आधी हप्ता येईल अशी सर्वांना अपेक्षा होती, पण हप्ता वेळेवर जमा झालेला नाही. आता नवीन माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या महिन्याच्या अखेरीस किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजेच तीन नोव्हेंबरच्या आसपास जमा होण्याची शक्यता आहे. अधिकृत घोषणा अजून आलेली नाही, पण सरकारी पातळीवर काम वेगात सुरू आहे. ई केवायसीचं अपडेट. सरकारनं स्पष्ट केलं आहे की ई केवायसी ई केवायसी पूर्ण करणे प्रत्येक लाभार्थ्यासाठी अनिवार्य आहे. तुमचा मागील हप्ता जर जमा झाला असेल तर तुम्हाला लगेच अपात्र ठरवलं जाणार नाही, पण भविष्यात हप्ता खंडित होऊ नये म्हणून ई केवायसी तातडीने पूर्ण करा. ई केवायसी तुम्ही ग्रामपंचायत कार्यालय, सीएससी केंद्र किंवा पब्लिक सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने फिंगरप्रिंट स्कॅन करू शकता. हप्ता जमा झाला का तपासायचं कसं? चला आता बघूया तुमच्या खात्यात हप्ता जमा झाला की नाही हे तपासण्याचे काही सोपे मार्ग. ऑनलाईन पोर्टलवर जा. अधिकृत वेबसाईटवर लाभार्थी यादी आणि पेमेंट स्टेटस विभागात तुमचा अर्ज क्रमांक टाका. एस एम एस तपासा. तुमच्या बँक खात्याशी जोडलेल्या मोबाईलवर जमा झाल्याचा मेसेज आला आहे का ते पहा. टोल फ्री क्रमांकावर कॉल करा. बँकेचा मिस्ड कॉल दिल्यास लगेच शिल्लक कळेल. एटीएम किंवा बँकेत जाऊन पासबुक एंट्री करा, तिथूनही खात्री करता येईल. म्हणून लाडक्या बहिणींनो, अजून थोडीच वाट पहा. सरकारकडून लवकरच हप्त्याची घोषणा होईल आणि तुमच्या खात्यात रक्कम जमा होईल. आणि हो, ई केवायसी पूर्ण करायला विसरू नका. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, लाडकी बहीण योजना माझ्या खात्यात जमा झाली.